मंडळी, तुम्हाला माहित आहे का की सामुद्रिक शास्त्रानुसार नाकावरील Til असणं फार शुभ मानलं जातं. अशा लोकांचं व्यक्तिमत्वही आकर्षक असतं. या शास्त्रानुसार शरीराच्या विविध भागांवर असलेले Til तुमच्या आयुष्यातील अनेक गुपित उलगडू शकतात. तर जाणून घेऊया नाकावर Til असणाऱ्या लोकांचं व्यक्तिमत्व कसं असतं. सामुद्रिक शास्त्रानुसार नाकाच्या उजव्या बाजूला Til असणं शुभ मानलं जातं. अशा लोकांचं व्यक्तिमत्व आकर्षित असण्याबरोबरच त्यांची वाणीही मधुर असते. त्यांच्या बोलण्याने ते लोकांना प्रभावित करू शकतात. ज्या महिलांच्या नाकावर उजव्या बाजूला Til असतात त्यांना फार भाग्यशाली समजलं जातं. त्यांना वेळीच संतान सुख प्राप्त होतं. तसेच अशा लोकांना नोकरीतही उच्च पद प्राप्त होतं. जीवनात असे लोक फार सकारात्मक असतात. त्यांच्या जीवनात धनाची कमी नसते. तसेच ज्या लोकांच्या नाकाच्या मधोमध Til असते अशा लोकांना कामामध्ये कोणाचाही हस्तक्षेप झालेला अजिबात आवडत नाही. हे लोक दुसऱ्यांच्या चेहऱ्यावरून स्वभाव ओळखण्यात निपुण असतात. तसेच हे लोक कलाप्रेमी आणि कलेची जाण ठेवणारे असतात. ते त्यांच्या क्षेत्रातही चांगली प्रतिष्ठा मिळवतात. हे लोक थोडे आळशीही असू शकतात, ज्यामुळे त्यांना नुकसानही भोगावे लागू शकते. तसेच सामुद्रिक शास्त्रानुसार ज्या लोकांच्या नाकाच्या डाव्या बाजूला Til असेल हे लोक टेक्निकल माइंडसेटचे असतात. तसेच हे लोक इंजिनिअरिंग लाईनमध्ये मोठं नाव कमावतात. असे लोक फार कलात्मक असतात. असे लोक नोकरीत उच्च पद भूषवतात. तसेच हे लोक पैसे खर्च करण्यातही अग्रेसर असतात. मंडळी, सौंदर्यात भर घालणारे किंवा सौंदर्य खुलविणारे म्हणून शरीरावरील तिळाकडे पाहिले जाते. काही लोक Til शुभ मानतात तर काही लोक तिळामध्ये चमकणारे भाग्य शोधतात. पण सत्य असे की प्रत्येक Til काहीतरी सांगतो. बरेचदा आपण आपल्या शरीराच्या वेगवेगळ्या भागांवर काळ्या किंवा लाल रंगाचे ठिपके पाहतो, ज्याला आपण Til म्हणतो. शरीरावरील तिळाचे आपल्या जीवनात काय महत्त्व आहे? शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांवर असलेल्या तिळाचे वेगवेगळे अर्थ आहेत, ज्याचा संबंध थेट आपल्या नशिबाशी येतो. गालावरील Til आपले आकर्षण बळकट करते. चेहऱ्यावरील Til संपत्ती प्रदान करते. नाकावर Til असणे एखाद्या व्यक्तीला खूप शिस्तबद्ध करते. अशा लोकांच्या जीवनात संघर्ष वाढतो. नाकाच्या खाली तिळची उपस्थिती दर्शविते की त्या व्यक्तीचे बरेच प्रेमी आहेत, परंतु असे लोक कमी लोकांशी जोडलेले असतात. कपाळावरील Til सांगते की आपण सुरुवातीस खूप संघर्ष कराल. मंडळी, ज्योतिषशास्त्राच्या म्हणण्यानुसार जर स्त्रियांच्या नाकावर Til असेल तर तिला सौभाग्य प्राप्त होते. ज्यांच्या नाकावर Til असते ते फार हुशार मानले जातात. ते त्यांचे कोणतेही काम मनापासून करतात, त्यामुळे ते फार उंचीवर पोहोचतात. तसेच त्यांच्या नाकावर Til असते ते लोक यश नक्की मिळवतात, पण थोडा वेळ लागतो, पण त्यांना यश नक्की मिळते. ज्यांच्या नाकावर Til असते ते लोक खूप धनवान असतात आणि प्रगती करतात. नाकावर Til असणे यांचे शुभ अर्थ हे सहसा नाहीतच, कारण नाकावर Til असणे हे नेहमी शुभ मानले जाते.
पण जर नाकावर लाल तीळ असेल तर हे लोक लवकर प्रगतिशील बनत नाहीत. तसेच त्यांना त्यांच्या वैवाहिक जीवनात खूप संघर्ष करावा लागतो. नाकावर किंवा चेहऱ्यावर तीळ असल्यास तुमच्या सौंदर्यात अजूनच भर पडते, पण जर तीळचे प्रमाण अधिक असेल तर तुमचे सौंदर्य हे विद्रूप दिसते. मंडळी, त्यानुसार ज्योतिषशास्त्रानुसार मानले जाते की कपाळाच्या मध्यभागी तीळ हे शुद्ध प्रेमाचे लक्षण आहे. कपाळाच्या उजव्या बाजूला तीळ एखाद्या विशिष्ट विषयातील प्रावीण्य दर्शविते, परंतु डाव्या बाजूला तीळ हे उधळपट्टीचे प्रतीक आहे. कपाळावर किंवा कपाळावरील तीळ संदर्भात एक मत आहे की उजवीकडील तीळ धनवृद्धीचे प्रतीक आहे आणि डावीकडील तीळ अत्यंत निराशाजनक जीवनाचे लक्षण आहे. जर दोन्ही भुवयांवर तीळ असेल तर व्यक्ती अनेकदा प्रवास करतो. उजवीकडील तीळ सुखवैवाहिक जीवन दर्शवते आणि डावीकडील तीळ दुःखी वैवाहिक जीवन दर्शवते. उजव्या बाहुलीवर तीळ असेल तर व्यक्तीचे विचार उच्च असतात, तर डाव्या डोळ्याच्या बाहुलीवर तीळ असणाऱ्यांचे विचार वाईट असतात. जे लोक त्यांच्या बाहुलीवर तीळ असतात ते सहसा भावनिक असतात. पापण्यांवर तीळ असेल तर ती व्यक्ती संवेदनशील असते. उजव्या पापणीवर तीळ असलेले लोक डावीकडील पापण्यांपेक्षा जास्त संवेदनशील असतात. उजव्या डोळ्यावर तीळ असलेली स्त्रीशी एकतेची छाप देतो आणि डाव्या डोळ्यावर तीळ स्त्रीशी वियोगाची छाप देतो. कानावर तीळ एखाद्या व्यक्तीचे अल्प आयुष्य दर्शवते. नाकावर तीळ असलेले व्यक्ती प्रतिभावान आणि आनंदी असतात. महिलांच्या नाकावरील तीळ त्यांच्या सौभाग्याचे प्रतीक आहे. तर ओठाखाली तीळ असेल तर गरिबी वाढते. चेहऱ्याभोवती असणारा तीळ स्त्री आणि पुरुष दोघांच्याही आनंदी, समृद्ध आणि सौम्य असण्याचे प्रतीक आहे. चेहऱ्यावरील तीळ व्यक्तीला भाग्यवान बनवते. त्याचा जोडीदार गृहस्थ आहे. तर तुमच्या गालावर लाल तीळ असेल तर तो शुभ परिणाम देतो. डाव्या गालावर कृष्ण रंगाचा तीळ माणसाला गरीब बनवतो, पण उजव्या गालावरचा तीळ माणसाला श्रीमंत बनवतो. जबड्यावर तीळ असेल तर आरोग्यासाठी अनुकूल आहे. ज्या महिलेच्या हनुवटीवर तीळ असतो त्यांच्यामध्ये सामाजिकतेचा अभाव असतो. उजव्या खांद्यावर तीळ असणे हे चिकाटीचे लक्षण आहे आणि डाव्या खांद्यावर तीळ असणे हे शांततेचे लक्षण मानले जाते. अशी तीळ असलेली व्यक्ती प्रतिष्ठित, बुद्धिमान आणि लोक त्यांचा आदर करतात. मंडळी, जर तुमच्या पाठीवर तीळ असेल तर अशा व्यक्तींना फिरायला खूप आवडते. त्याशिवाय या व्यक्ती रोमॅन्टिक असतात, कुटुंबाची अतिशय काळजी घेतात, कमी वयात मोठ्या पदावर पोहोचतात. ज्या लोकांच्या पायाच्या अंगठ्यावर तीळ असेल तर अशा लोकांना समाजात मान सन्मान आणि प्रतिष्ठा मिळते. या व्यक्ती अतिशय हसतमुख राहतात. यांना फिरायलाही खूप आवडते. या व्यक्ती पैसे मौज मजेसाठी पैसे खर्च करतात. तर बेंबीच्या वरच्या भागावर तीळ असेल तर ती व्यक्ती खाण्यापिण्याची शौकीन असते. जर बेंबीच्या मध्ये तीळ असेल तर व्यक्तीला भरपूर धनसंपत्ती प्राप्त होते. जर बेंबीच्या खाली तीळ असेल तर या व्यक्ती कानाच्या कच्च्या नसतात. यांना कोणतीही गोष्ट सांगितली तर या व्यक्ती गुप्त ठेवतात. या व्यक्ती अतिशय विश्वासू असतात.